नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत साबुदाणे वडे. हे साबुदाणे वडे तुम्ही उपवासालाच खावे असे काही नाही, तुम्ही आधीमध्ये सुद्धा नाश्ता म्हणून हे बनवून खाऊ शकता. त्यासाठी इथे मी साबुदाणे रात्री भिजवत ठेवलेले आहेत. साबुदाणे वड्यासाठी मला इथे शेंगदाणे लागणार आहेत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे मीडियम फ्लेमवर खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. नंतर हे थंड करून घेतले. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडासा अद्रक घेतलेला आहे, ते वाटून घेतलेलं आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे अद्रक आणि मिरची वाटून झाल्यानंतर त्याच मिक्सरमध्ये मी शेंगदाणे ते जाडसर वाटून घेतलेले आहे. इथे हा साबुदाणा मी रात्री भिजत ठेवलेला आहे आणि हा साबुदाणा भिजवताना हा साबुदाणा मोकळा होईल असाच भिजवायचा आहे, जास्तही पाणी घालायचं नाही, एकदम चिकट नाही भिजवायचा, अगदी हा मोकळा झाला पाहिजे. वड्यासाठी जो साबुदाणा भिजवतात तो असा मोकळा झाला पाहिजे आणि तुम्ही खिचडीसाठी जो साबुदाणा भिजवता तो थोडासा ओला राहिला तरी चालेल. नंतर ह्या साबुदाण्यामध्ये मी जी वाटलेली मिरची आणि अद्रक आहे ते घातलं. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याचा जाडसर कूट वाटून घेतलेला आहे तो घातला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि मी इथे जिरे घातलेले आहेत. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर नाही घातले तरी ते चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे. इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो बॉईल करून किसून घेतलेला आहे. इथे साबुदाणे वडे करते वेळेस तुम्हाला मी एक टीप सांगते. बरेच जण साबुदाणे वडे बनवते वेळेस जेवढी शाबू आहे त्याच्या अर्धे बटाटे घालतात, पण इथे एवढे बटाटे घालायचे नाहीत. मी इथे पाव किलो साबुदाण्याला एक मोठा बटाटा घातलेला आहे. तुम्ही जर जास्त बटाटा घालून साबुदाणे वडे कधी तळले असाल तर ते साबुदाणे वडे तळून बाहेर काढल्यानंतर एकदम मऊ पडतात, असे एकदम गचगच होतात. पण हे साबुदाणे वडे तुम्ही तळल्यानंतर बराच वेळसुद्धा हे क्रिस्पी राहतात आणि खाते गरम गरम तर एकदमच क्रिस्पी असतात. इथे आता मी छान असं हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे आणि ह्याचे मी असे वडे करून घेतलेले आहेत. तुमच्या साईजने तुम्ही कमी जास्त मोठे लहान करू शकता. इथे आता मी एकाच साईजचे वडे बनवून घेते. इथे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता हे वडे तळण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये मी वडे सोडून घेते. इथे जेवढे तुम्ही कढईमध्ये बसतील तेवढेच वडे सोडा, जास्तही असे एकदम चिकटून सोडायचे नाहीत, मग ते चिकटले जातात. आता इथे हे वडे एका साईडून तळलेले आहेत, मी आता पलटून घेते. इथे गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची, जास्त पण लो ठेवली तर स्टार्टिंगला हे वडे विरघळले जातात, त्याच्यामध्ये सर्व तेल ओढलं जातं. त्यामुळे मीडियम टू फुल फ्लेम करूनच हे वडे तळून घ्यायचे. इथे वडे छान असे तळून झालेले आहेत आणि छान असे फुललेले आहेत, एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता इथे हे वडे तळून झालेले आहेत, मी बाहेर काढून घेते. तुम्ही पाहू शकता खूप छान बनलेले आहेत, एकदम छान असे फुगलेले सुद्धा आहेत.
इथे हे वडे मी टिश्यू पेपरवरती काढत आहे. जे राहिलेलं तेल आहे ते टिश्यू पेपरला लागेल. इथे सर्व वडे मी आता काढून घेतलेले आहेत आणि त्याच तेलामध्ये मी आता जे दुसरी बॅच आहे, जे दुसरे वडे बनवलेले आहेत ते वडे मी तळून घेते. इथे वडे बनवते वेळेस तुम्ही सर्व वडे एकदम बनवून ठेवले तरी चालेल किंवा तुम्ही असे वडे तळत तळत सुद्धा बनवू शकता. इथे मी हे वडे तळत तळतच बनवलेले आहेत. एक बॅच तेलामध्ये सोडल्यानंतर दुसरी बॅच मी इथे पटकन बनवून घेतलेली आहे. आता इथे हे सर्व वडे तळून झालेले आहेत. इथे आता हे सर्व वडे मी सर्विंग बाउलमध्ये सर्व करते. ह्या वड्यासोबत मी खाण्यासाठी दही घेतलेलं आहे. इथे दह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे, थोडीशी साखर घालायची आणि याला एक तडका द्यायचा जिऱ्याचा. तुम्ही ह्या वड्यासोबत असंही दही घेऊ शकता किंवा प्लेन दही असेल ते सुद्धा मीठ घालून घेतलं तरीसुद्धा छान होतं. इथे मी ह्या एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. आतून सुद्धा खूप छान शिजलेला आहे आणि वरून एकदम क्रिस्पी झालेला आहे. किंवा तुम्ही ह्या वड्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकता. इथे मी वड्यासोबत दहीच घेतलेलं आहे. मग कशी वाटली तुम्हाला साबुदाणा वड्याची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि तुम्ही उपवासाला ही वडे बनवून खाऊ शकता किंवा लहान मुलांना तुम्ही झटपट हे वडे बनवून देऊ शकता किंवा टिफिनला सुद्धा देऊ शकता. मग चला तर पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.